नमस्कार, मी अनिल सावंत, राहणार वेरळखेड. आज मी दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्र राज्य वितरण विद्युत कंपनी यांच्या विरोधात आमरण उपोषणासाठी बसलो असून त्यामागील कारण खेड शहरात किंवा शहरालगत जे अंडरग्राऊंड विद्युत वाहिनीचं काम केलेलं आहे त्या कामाचं मध्ये जो झालेला भ्रष्टाचार आहे व झालेलं काम हे दिसण्यातच नाही आहे. मग हे अधिकाऱ्यांनी जाणून बुजून केलेलं काम आहे की ठेकेदाराला मोठं करण्यासाठी हे केलेलं काम आहे, याचा उलगडा आजपर्यंत झाला नाही. मी दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी प्रथम माहितीचा अधिकार दिला. तदनंतर प्रथम अपील मान्य कार्यकारी अभियंत्यांच्या नावाने दिलं, परंतु तोपर्यंत मला काय माहिती आली नाही. मला माहितीच्या ऐवजी सुनावणीचं पत्र आलं की कार्यकारी अभियंत्यांकडे सुनावणी लावली गेली. ती सुनावणी लावल्यानंतर त्यानंतर अधिकाऱ्यांनी ही माहिती दहा दिवसात उपलब्ध करून देतो असं त्यांनी सांगितलं आणि ते सांगितल्यानंतरसुद्धा ती माहिती मला काही उपलब्ध झालेली नाही आहे. त्याचं हे पत्र आहे. या पत्रामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की दहा दिवसात माहिती उपलब्ध करून द्यावी. जनमाहिती अधिकारी तथा अतिरिक्त कार्यकारी अधिकारी बोयने साहेब हे ह्या कामाचा व सर्व निरीक्षण करत होते, परंतु मला माहिती न मिळाल्यामुळे मी आज दिनांक सव्वीस जानेवारी रोजी उपोषणाला बसलेलो आहे. हे काम किती निकृष्ट दर्जाचं झालं आहे आणि कसं झालं आहे याचे पुरावे आज माझ्याकडे सबळ आहेत. हे लावलेले ते फोर वे फीडर फीडर आहेत. त्याच्यामध्ये लाईन कुठे आहे हे फक्त मला त्यांनी दाखवायचं आहे. हे बॉक्स कशासाठी लावले होते, शोपीस म्हणून लावले की एक पैसे कमवण्याचा हा मार्ग होता म्हणून लावलेला आहे. दीनदयाल उपाध्याय ग्राम ज्योती योजनेअंतर्गत आणि I P D S अंतर्गत हे काम केलेलं होतं. जवळजवळ नाही म्हटलं तरी हे शंभर करोडचं काम आहे आणि या शंभर करोडच्या कामामध्ये किती प्रकारे भ्रष्टाचार झालेला आहे हे आपल्याला दिसण्यात येत आहे. आज दोन हजार अठरा रोजी या कामाला सुरुवात होऊन दोन हजार बावीस रोजी हे काम पूर्ण झालं. त्यावेळेसचे कार्यकारी अधिकारी, कार्यकारी अभियंता माननीय शिवतेरे साहेब होते, त्यांच्या कार्यकाळात हे काम चालू झालं होतं. आणि आजच्या डेटला जर ही माहिती मागितली असता माननीय कार्यकारी अभियंता बाबरेकर साहेब हे सरळ सांगतात की हे माझ्या अखत्यारीत झालेलं नाही आहे, हे जुनं काम आहे, त्याच्यामुळे त्याची माहिती उपलब्ध आहे की नाही मला माहीत नाही. पण ह्यांच्या माहितीमध्ये ह्यांनी काढलेली निविदा, ह्यांनी तयार केलेलं वर्किंग एस्टिमेट आणि ह्यांनी ठेकेदाराला दिलेली वर्क ऑर्डर हे सुद्धा यांच्याकडे पेपर नाही आहेत. म्हणजे हा कारभार किती खोट्यापणाचा केलेला आहे हे आपल्याला दिसण्यात येईल. आज जनतेच्या सेवेसाठी ह्यांनी ही कामं केली होती. आज पक्षी मरत असतील किंवा वरतून वायरी कुठे तुटून पडत असतील म्हणून त्यांनी हा सगळा घोटाळा बाजूला करण्यासाठी हे अंडरग्राऊंड विद्युत वाहिनीचं काम केलं होतं. परंतु आद ह्या वाहिनीचं काम करताना अधिकाऱ्यांनी अंडरग्राऊंड काय टेबल खालून काय घेतले की काय याचा मला संशय आहे आणि ठेकेदाराला मोठं केलेलं आहे आणि ठेकेदाराची माहितीसुद्धा इथे दिली जात नाही, कोणी काम केले. उलटा प्रश्न हे माहिती अधिकाऱ्यालाच विचारतायत की हे काम कुठं झालं आहे आम्हाला सांगा, याचा ठेकेदार कोण आहे, हे कुठे निविदा काढली, हे कसले प्रकार, हे अधिकारी आम्हाला प्रश्न विचारतात. ही माहिती तुमच्या कार्यालयात उपलब्ध पाहिजे होती, ती तुम्ही आम्हाला विचारताय. तरीसुद्धा मी त्यांना सुनावणी दरम्यान उलगडा करून सांगितलं हे काम कुठे कुठे झालेलं आहे, त्याचे फोटोग्राफ्स पण माझ्याकडे आहेत, पण काम झालेलं नाही आहे हे निश्चित आहे. आणि ह्यांचं आणि ठेकेदाराचं हे पूर्ण साटलोट आहे हे याच्यात दिसण्यात येत आहे. आणि आतापर्यंत मला काय माहिती अद्याप प्राप्त झालेली नाही आहे. या अधिकाऱ्यांनी केलेला भ्रष्टाचार किंवा ठेकेदारांनी केलेला भ्रष्टाचार किंवा संगनमताने केलेला भ्रष्टाचार हा उघड पडणार असल्या कारणाने हे अधिकारी आज मी बसल्या ठिकाणी अजूनही आलेले नाही आहेत. परंतु ह्या माहितीचा उलगडा जोपर्यंत मला होत नाही, ही माहिती जोपर्यंत प्राप्त होत नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण सोडणार नाही आहे. आणि भविष्यात ऊर्जा मंत्रालयाला याची दखल घ्यावी लागेल हे मी आज सांगतो. परंतु ह्या माहितीचा जोपर्यंत उलगडा होत नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण सोडणार नाही, याच्यावर ठाम आहे.